नमस्कार, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत रासबिहारी लिंक रोड, मानेनगर येथे एन ए फायनल प्लॉट. आपल्या या प्लॉटपासून रासबिहारी स्कूल, के के वाघ ॲग्रिकल्चर कॉलेज, पॉलिटेक्निकल कॉलेज, बाजारपेठ, हॉस्पिटल हे हाकेच्या अंतरावरती आहे. तसेच आपले हे N A final plot special bungalow व बिल्डिंग प्लॉटसाठी अगदी सुसज्ज असे आहेत. आपल्या या प्रोजेक्टचा आजूबाजूचा परिसर सुरक्षित व विकसनशील आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये सत्याहत्तर पासून ते एकवीसशे बारापर्यंतचे प्लॉट उपलब्ध आहे. प्रत्येक प्लॉटला सेपरेट सात बारा, नंबरिंग, डिमार्केशन तसेच खरेदी ही त्वरित उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या या प्लॉटला नऊ मीटर आणि अठरा मीटर रोडची कनेक्टिव्हिटी आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे.